नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. आज गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सुखाचा सागरू आई माझी. जीवनातील प्रथम गुरु कोण असेल तर ती म्हणजे आपली आई. चालायला, बोलायला, जीवन कसं जगावं याचं प्रथम शिक्षण देणारी गुरु म्हणजे आई. गुरुविना विद्या विद्या नव्हे. गुरुशिवाय ज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही. आणि म्हणून शिष्याप्रती प्रेम, अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे आणि वाईटाकडून चांगल्याकडे घेऊन जाणारी व्यक्ती म्हणजे गुरु. जीवन जगण्याचं कला खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करणारी व्यक्ती म्हणजे गुरु. अशा जीवनातील प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटलेल्या, ज्यांच्यामुळे आपल्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, अशा गुरूंच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.